माजलगावमध्ये सध्या एक अजबच अशा प्रकारचे बॅनर लागल्याचे दिसून येत असून एका तरुण सरपंचाच्या मृत्यूआडून राजकारण करणाऱ्यांना या तरुणाने या बॅनरच्या माध्यमातून सणसणीत चपराकच लावल्याचे दिसून येत आहे. अनिल राधे कांबळे असं या तरुणाचं नाव असून तो माजलगाव तालुक्यातील ब्रह्मगावचा उपसरपंच असल्याचा उल्लेखही या बॅनर बॅनरवर दिसून येत आहे. उपसरपंचाने हे बॅनर लावले असून या माध्यमातून आमदार प्रकाश सोळंके हे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मृत्यूचे स्वतःच्या मंत्रिपदाच्या लालसेने राजकारण करत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्याचबरोबर प्रकाश सोळंके यांनी बीडचा बिहार झालाय असा आरोप करण्याआधी स्वतः माजलगावची अवस्था बिहारपेक्षा वाईट कशी करून ठेवली होती याची आठवण ठेवावी असेही सूचित करण्यात आले आहे. प्रकाश सोळंके यांनी ऐन दिवाळीत अनेक निरापराध मराठा तरुणांना खोट्या केसेस करून जेलमध्ये अडकवले, त्यांच्या माथी गुन्हेगारीचे शिक्के मारले, शेकडो लोकांवर खोट्या केसेस केल्या यासारखे गंभीर आरोप या बॅनरवर लावण्यात आले आहेत. या बॅनरबाजीच्या माध्यमातून सदर तरुणाने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणीही केली आहे. त्याचबरोबर आमदार प्रकाश सोळंके यांच्यासह इतर कुणीच या घटनेचे राजकीय फायद्यासाठी राजकारण करू नये असे आवाहनही केले आहे. युवा स उपसरपंच असलेल्या या युवकाने माजलगाव परिसरात लावलेल्या या बॅनरची सर्वत्र चर्चा होताना दिसत असून आमदार प्रकाश सोळंके हे मंत्रिपदाच्या मोहातून आणि मंत्रिपद मिळावे याच्या अट्टहासापोटी रा विचित्र अशा प्रकारचे राजकारण करत असल्याचा आरोपही या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आला आहे.